आहात? मी चेतना आणि welcome back to my channel. आणि आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आज आपण स्किनबद्दल बोलणार आहे. आणि स्किनबद्दल बोलणं म्हणजे खरंच विदाऊट केमिकल आपण आपल्या स्किनची काळजी कशी घेऊ शकतो याबद्दल आपण बोलणार आहे. सो तुमच्याही जर स्किन रिलेटेड काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आज आपण बघतो की विंटर्समध्ये आपण स्किनची काळजी कशी घेऊ शकतो. आता खरं तर स्किनबद्दल बोलायला गेलं तर आपण एकदम जनरलाइज नाही करू शकत, कारण स्किन प्रत्येकाची वेगवेगळी असते. कोणाची ड्राय असते, कोणाची नॉर्मल असते, कोणाची खूप ऑइली असते. आता विंटर्समध्ये ऑइली स्किनवाल्यांना तेवढा त्रास नाही होत, कारण ऑइली असल्याकारणाने ती ड्रायच होत नाही आणि ड्राय नसल्यामुळे मग ती तेवढी आपण म्हणतो ना की विंटर्समध्ये ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दाखवता की तुम्ही विंटर्सची ही क्रीम लावा, हे मॉइश्चरायझर लावा, तुम्हाला खूप ग्लो येईल. पण रिअल लाईफमध्ये ते तसं नसतं. आपण जितकीही आपण मॉइश्चरायझर एक ठीक आहे, बट जर आपण एखादी थिक बेस्ड अशी मॉइश्चरायझर, लोशन एक वेळ तेवढं तुम्हाला हे नाही करत, पण जेव्हा थिक क्रीम लावतो त्यावेळेस आपला टोन 2-3 टोन खाली घसरतो. तर तुम्हाला आपला स्किन टाईप बघूनच सगळं करावं लागतं. आता फॉर एक्झाम्पल आपण आज बोलूया की ड्राय स्किननी काय विंटर्समध्ये काय काळजी घ्यायला हवी. आता माझी स्किन आहे नॉर्मल, म्हणजे ड्राय नाही आहे आणि ऑइली नाही आहे, तर मी थिक बेसकडेही जाऊ शकते आणि <clears throat> म्हणजे जेल बेस जे असतात मॉइश्चरायझर मी तेही प्रिफर करू शकते, मला तेवढा असा प्रॉब्लेम येत नाही. But if your skin is dry तर तुम्ही ज्यावेळेस जेल बेस लावतात <clears throat> तर ते खूप पटकन ॲब्झॉर्ब केलं जातं आणि because your skin is dry तेवढं ते लाँग टाईम तुम्हाला प्रोटेक्ट नाही करत स्किनला. जर तुमची स्किन ड्राय आहे तर मी सजेस्ट करेल की तुम्ही एक छान थिक बेस्ड मॉइश्चरायझर लावा, जे तुमच्या स्किनला प्रेप करेल, छान मस्त मॉइश्चराईज करेल. आणि ड्राय स्किनमुळे काय होतं की ऑलरेडी ना आपल्याला विंटर्समध्ये कुठल्याही स्किनला इचिंग स्टार्ट होते, फक्त ऑइली स्किनला तेवढं जाणवत नाही, पण नॉर्मल टू ड्राय स्किनला इचिंग स्टार्ट होते. मग चेहऱ्यावर ना आपण कुठलाही फेस वॉश लावा except Cetaphil. Cetaphil is a very good brand. जर तुम्ही वापरत नसाल Cetaphil product, again it is not a promotional video at all, so but मी खरंच सजेस्ट करेल की तुम्ही सेटाफिल, थोडासा कॉस्ट त्याची जास्त आहे, it is quite expensive, पण त्यामध्ये खूप वेळ जातो. म्हणजे एक मॉइश्चरायझरची बॉटल जी 500ची येत असेल ती तुम्हाला 2-2.5 महिने सहज जाते. तर म्हणजे it's up to you, but you can definitely invest in that particular brand. आणि आता सेटाफिलसारखे बरेचसे प्रोडक्ट्स आले आहेत जे छान म्हणजे पैशांनी जास्त असलं तरी तुम्हाला छान आउटपुट देत आहेत, तर तुम्ही you can definitely go for that also. But Cetaphil is very good brand. आणि ते एक तुम्ही सेटाफिलचं एक महत्त्व किंवा विशेष असं आहे की तुम्ही सकाळी लावलं तरी तुम्ही आणि इव्हिनिंगपर्यंत तुम्ही त्यावर काही नाही लावलं तरी at the end of day you will feel there is something you have applied on your face.
सो इतकं ते लाँग टाईमपर्यंत तुमच्यापर्यंत म्हणजे स्किनवर राहतं. So again, it is not a promotional video at all, but I really like Cetaphil brand, so you can definitely go for that. Again, बाकी तर मी पर्सनली तर असं फार कुठल्या ब्रँडला प्रमोट नाही करत. जेही तुम्हाला cost, it doesn't matter cost काय आहे प्रोडक्टची, बट जे तुमच्या स्किनला सूट होतं आहे. कुठल्याही प्रोडक्टला टेस्ट कसं करायचं, तर आपल्या जर इथे पॅच टेस्ट म्हणून इथे आधी लावून बघायचं एक दिवस पूर्ण, जर कुठलाच रॅश, पिंपल्स काही नाही आलं ना, तर तुम्ही आपल्या फेसला डिरेक्ट अप्लाय करू शकता. पण डिरेक्ट फेसवर अप्लाय, पण मॉइश्चरायझर यासारख्या गोष्टी ना जनरली कोणालाही सूट होतात, तो तो एक प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही ड्राय स्किनचे जर असाल तर तुम्ही थिक बेस मॉइश्चरायझर लावायला पाहिजे आणि सेटाफिल तुम्हाला खूप हेल्प करेल असं मला पर्सनली वाटतं. So you can do for that go for that. त्यानंतर खूप काळजी अशी ड्राय स्किनला विंटर्समध्ये तर काही घ्यावी लागत नाही आहे. आता आपण येतोय नॉर्मल स्किनकडे. नॉर्मल स्किनवाल्यांचं जरा असतं, म्हणजे त्यांना बेनिफिट असतं की ते दोन्ही प्रकारचे मॉइश्चरायझर यूज करू शकतात, जेल बेसही करू शकतात, थिक बेस करू शकतात. त्यांची स्किन तेवढी ड्राय होत नाही, ऑइली होत नाही. सो ज्यांची नॉर्मल स्किन आहे, खरंच ते <laughs> ग्रेट स्किनवाले आहेत असं मला वाटतं. म्हणजे तेवढे स्किन रिलेटेड जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांना एवढे फेस करावं नाही लागत. बट तुमची स्किन जर ऑइली आहे तर विंटर काय होतं, विंटर्समध्ये स्किन ऑइली असल्याकारणाने ना आपल्याला सतत आपल्या स्किनवर अशी ऑइल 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 असतं. तर मग आपण विचार करतो की ऑलरेडी एवढी ऑइली आहे, मग आपण कशाला मॉइश्चरायझर लावायचं आणि त्यांना आणखी ऑइली करायचं? पण ही कॉन्सेप्ट खूप म्हणजे आता सगळ्यांनी ही गोष्ट विचारात घेतली पाहिजे की ऑइली स्किन तुमची तिन्ही ऋतूमध्ये असणार आहे, मग विंटर्समध्ये आपण खास काळजी का घेतली पाहिजे? स्किन ऑइली असणं आणि त्याच्यावरून मॉइश्चरायझर लावणं हे चुकीचं आहे. तुमची स्किन ऑइली झाली आहे, I know तुमची ऑल the day छान तुमची ऑइली स्किन असते, बट तुम्ही कुठलाही कुठलाही प्रोडक्ट तुमच्या स्किनवर लावण्याआधी you should wash your face, make sure that your hands are properly clean, your face is properly clean, and then apply anything on your face. Without washing your hands and your face तुम्ही काहीही लावा तुमच्या चेहऱ्यावर, एक तर ते रिझल्ट प्रॉपरली देणार नाही किंवा मग चुकीचा रिझल्ट देईल. म्हणजे एक तर पिंपल्स, ब्रेकआउट्स या गोष्टी स्टार्ट होतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टी, तुम्ही मेकअप जरी करत असाल ना तरी first thing you should wash your face, you should clean your hands and then do whatever you want. तर तुम्ही ऑइली बेसवाले असाल तर तुम्ही काय करायचं, सकाळी उठून फर्स्ट थिंग तुम्ही फेस वॉश करा आणि इमिजिएट म्हणजे फेस ड्राय होऊ द्या, मग तुम्ही टोनर वगैरे, ड्राय स्किन नॉर्मल स्किनला टोनर या ड्राय स्किनवाल्यांनी करू शकता, पण नॉर्मल स्किनवाल्यांना जसं मी म्हणाल की ब्लेस्ड असतात, त्यामुळे त्यांना टोनर नाही यूज केलं तरी चालतं, पण ऑइलीवाल्यांनी टोनर यूज करणं गरजेचं आहे. आता खूप टोनर्स आहेत, सेटाफिलकडे पण त्यांचं टोनर आहे, बट अगेन ते सेटाफिलचं थोडंसं महाग येतं. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं, एक चांगल्या ब्रँडचं टोनर यूज करा. ककुंबर टोनर पण येतं, भरपूर आहेत, आता त्याचं मी काही गोष्टी बोलत नाही, पण you should use because your skin is oily, it's better to use toner. So ते यूज करू शकता आणि टोनर यूज केल्यावर 10 मिनटं छान तुम्ही राहू द्या तसा फेस आणि लगेच मग तुम्ही ऑइली असल्या कारणाने तुम्ही वॉटर बेस्ड जे मॉइश्चरायझर मिळतात ते लावा. काय होतं, पटकन स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं, काहीही लावल्यासारखं वाटत नाही, पण तुमची स्किन छान हायड्रेटेड, मॉइश्चराइज्ड राहते आणि स्किन काळी पडत नाही. आता तुम्ही ऑइली असल्या कारणाने तेवढं तुमचे ब्रेक वगैरे होत नाही, पण अशी आपण हेल्दी ठेवू शकतो. आता आणखी अजून एक गोष्ट की आता जसं जसं कळत गेल्या गोष्टी मेकअपच्या, सगळ्यात आधी जसं मी म्हणाली, ॲज I said की तुम्ही फर्स्ट थिंग you should, म्हणजे तुम्ही स्किन केअर करत असाल, तुम्ही मेकअप करत असाल, तुम्ही काहीही नसाल करत तरी first thing should clean your face, wash your hands. आणि कुठलाही ऋतू असू द्या, बी it summer, winter किंवा मग रेनी सीझन, तुम्ही सनस्क्रीन लावल्याशिवाय, आता तुम्ही म्हणाल मी घरातच आहे, मी हाऊसवाईफ आहे किंवा मग मी घरून वर्क फ्रॉम होम करते किंवा मग मला बाहेर जाण्याचा तेवढा सन एक्सपोजर माझं नाही आहे, पण तसं नसतं. जे जे रेज आहेत, आता आपली स्किन ageing होते. एक 18पर्यंत आपण खूप सगळेच जण खूप सुंदर त्यांची स्किन असते. मग नंतर 20-25 पर्यंत आपण काही नाही काळजी केली तरी चालते, पण जसं तुम्ही 25 क्रॉस कराल, तुमचे वेगवेगळे स्किन रिलेटेड इश्यूज तुम्हाला दिसायला लागतील, जे तुम्ही कधीही फेस केलेले नसाल ते तुम्हाला दिसायला लागतील. सो आता तर केस पण खूप लवकर पांढरे होऊन जातात. असं नाही आहे की त्याचं खाण्याशी रिलेटेड नाही, ऑफकोर्स आहे, पण जेनेटिक्स असू शकतं, खाण्याशी रिलेटेड असू शकतं, ॲटमॉस्फिअरचा खूप फरक पडतो तुमच्या स्किनला, तुमच्या हेअर्सला, ते एक असू शकतं, तुम्ही कोणत्या भागामध्ये राहतात ते अफेक्ट करतं. त्यामुळे सनस्क्रीन is very important. आणि त्यानंतर मग तुम्हाला जे काही प्रोडक्ट्स तुम्ही लावताय, जे काही तुमचं रेग्युलर स्किन केअर आहे ते तुम्ही करा आणि आपल्या स्किनवर प्रेम करा. आपली स्किन आपली आहे आणि आपण जसं आहे तसं खूप सुंदर आहात. Be kind to yourself, be.